आपण इयत्ता सातवीचा सरावसंच सत्तेचाळीस सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच सत्तेचाळीस सोडवू. त्यातील पहिला प्रश्न आहे, घनाच्या बाजू खालीलप्रमाणे असल्यास त्याचे पृष्ठफळ काढा. आता आपण अगोदर पृष्ठफळ म्हणजे काय बघू. कोणत्याही त्रिमितीय वस्तूच्या सर्व पृष्ठभागांच्या क्षेत्रफळांची बेरीज म्हणजे त्या वस्तूचे पृष्ठफळ असते. आता आपण उदाहरणं सोडवू. या पहिल्या प्रश्नामध्ये उपप्रश्न आहेत ते आपण सोडवू. पहिलं उदाहरण आहे तीन सेमी. आता आपण घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहून घेऊ. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा एल वर्ग, एल म्हणजे लांबी. आता आपण या सूत्रामध्ये किमती भरू. सहा गुणिले आपल्याला लांबी दिली तीन सेमी म्हणून तीनचा वर्ग बरोबर सहा गुणिले नऊ, तीनचा वर्ग येतो नऊ म्हणून सहा गुणिले नऊ. सहा गुणिले नऊ केलं तर त्याचं उत्तर येईल चोपन्न आणि एकक लिहायचं चौरस सेमी. यानंतर दुसरा उपप्रश्न आहे पाच सेमी. आपल्याला लांबी पाच सेमी दिली. आता आपण घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहू. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा एल वर्ग, एलची किंमत दिलेली आहे आपल्याला पाच सेमी. मग आपण या सूत्रामध्ये आता किमती भरू. बरोबर सहा गुणिले पाचचा वर्ग, सहा गुणिले पाचचा वर्ग येईल पंचवीस म्हणून सहा गुणिले पंचवीस. सहा गुणिले पंचवीस यांचा जर गुणाकार केला तर तो येईल एकशे पन्नास आणि एकक लिहायचं चौरस सेमी. यानंतर तिसरा उपप्रश्न आहे सात दशांश चिन्ह दोन मीटर. आता आपण घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहू. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा एल वर्ग. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. सहा गुणिले सात दशांश चिन्ह दोनचा वर्ग, सात दशांश चिन्ह दोनचा वर्ग येईल एकावन्न दशांश चिन्ह चौऱ्याऐंशी म्हणून लिहायचं सहा गुणिले एकावन्न दशांश चिन्ह चौऱ्याऐंशी. आता या दोन्हींचा गुणाकार करू. सहा गुणिले एकावन्न दशांश चिन्ह चौऱ्याऐंशी यांचा जर गुणाकार केला तर तो येईल तीनशे अकरा दशांश चिन्ह शून्य चार आणि एकक लिहायचं चौरस मीटर. यानंतर चौथं उदाहरण आहे सहा दशांश चिन्ह आठ मीटर. आपण घनाच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहून घेऊ. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा एल वर्ग. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. सहा गुणिले सहा दशांश चिन्ह आठचा वर्ग, सहा दशांश चिन्ह आठचा वर्ग येईल सेहेचाळीस दशांश चिन्ह चोवीस म्हणून सहा गुणिले सेहेचाळीस दशांश चिन्ह चोवीस. आता यांचा गुणाकार करू. दोनशे सत्याहत्तर दशांश चिन्ह चव्वेचाळीस आणि एकक लिहायचं चौरस मीटर. यानंतर पाचवं उदाहरण आहे पाच दशांश चिन्ह पाच मीटर. आता आपण घनाच्या पृष्ठफळाचं सूत्र लिहून घेऊ. घनाचे पृष्ठफळ बरोबर सहा एल वर्ग. आता या सूत्रामध्ये किमती लिहू. सहा गुणिले पाच दशांश चिन्ह पाचचा वर्ग, पाच दशांश चिन्ह पाचचा वर्ग येईल तीस दशांश चिन्ह पंचवीस. सहा गुणिले तीस दशांश चिन्ह पंचवीस. आता यांचा गुणाकार करू. सहा गुणिले तीस दशांश चिन्ह पंचवीस यांचा गुणाकार येईल एकशे एक्क्याऐंशी दशांश चिन्ह पन्नास आणि एकक येईल चौरस मीटर.
यानंतर दुसरा प्रश्न आहे, खाली इष्टिकाचितीची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे दिलेली आहे, त्यावरून त्याचे एकूण पृष्ठफळ काढा. इष्टिकाचिती म्हणजे आयताकृती ठोकळा. मग इष्टिकाचितीची लांबी, रुंदी आणि उंची ही वेगवेगळी असते. आता आपण पहिलं उदाहरण बघू काय आहे. आपल्याला लांबी, रुंदी आणि उंची दिलेली आहे बारा सेमी, दहा सेमी आणि पाच सेमी. यामध्ये लांबी आहे बारा सेमी, रुंदी आहे दहा सेमी आणि उंची आहे पाच सेमी. दिलेली माहिती आपण अगोदर लिहून घेऊ. लांबी एल बरोबर बारा सेमी, रुंदी बी बरोबर दहा सेमी आणि उंची एच बरोबर पाच सेमी. आता आपण सूत्र लिहू. इष्टिकाचितीचे पृष्ठफळाचं सूत्र आहे इष्टिकाचितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंसात एल गुणुले बी अधिक बी गुणुले एच अधिक एल गुणुले एच कंस पूर्ण. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. आपण दिलेल्या किमती सूत्रामध्ये भरल्या. दोन कंसात बारा गुणुले दहा अधिक दहा गुणुले पाच अधिक बारा गुणुले पाच. आता आपण अगोदर यांचा गुणाकार करून घेऊ. दोन कंसात बारा गुणुले दहा एकशे वीस अधिक दहा गुणुले पाच पन्नास अधिक बारा गुणुले पाच साठ. आता यांची बेरीज अगोदर आपण करून घेऊ. एकशे वीस अधिक पन्नास अधिक साठ यांची बेरीज येईल दोनशे तीस. दोन गुणुले दोनशे तीस. दोन गुणुले दोनशे तीस केलं तर त्यांचा गुणाकार येईल चारशे साठ आणि एकक येईल चौरस सेमी. यानंतर दुसरं उदाहरण आहे पाच सेमी, तीन दशांश चिन्ह पाच सेमी आणि एक दशांश चिन्ह चार सेमी. आपण अगोदर दिलेली माहिती लिहून घेऊ. लांबी एल बरोबर पाच सेमी, रुंदी बी बरोबर तीन दशांश चिन्ह पाच सेमी आणि उंची एच बरोबर एक दशांश चिन्ह चार सेमी. आता आपण इष्टिकाचितीचे पृष्ठफळाचं सूत्र लिहून घेऊ. इष्टिकाचितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंसात एल गुणुले बी अधिक बी गुणुले एच अधिक एल गुणुले एच कंस पूर्ण. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. दोन कंसात पाच गुणुले तीन दशांश चिन्ह पाच अधिक तीन दशांश चिन्ह पाच गुणुले एक दशांश चिन्ह चार अधिक पाच गुणुले एक दशांश चिन्ह चार. आपण हा गुणाकार अगोदर करून घेऊ. दोन आहे असं लिहायचं, कंसात एकशे पंच्याहत्तर अधिक चार दशांश चिन्ह नव्वद अधिक सात दशांश चिन्ह शून्य. सतरा दशांश चिन्ह पाच अधिक चार दशांश चिन्ह नव्वद अधिक सात दशांश चिन्ह शून्य यांची जर बेरीज केली तर ती येईल एकोणतीस दशांश चिन्ह चार. दोन गुणिले एकोणतीस दशांश चिन्ह चार यांचा जर गुणाकार केला तर तो येईल अठ्ठावन्न दशांश चिन्ह आठ आणि एकक येईल चौरस सेमी. यानंतर तिसरं उदाहरण आहे दोन दशांश चिन्ह पाच मीटर, दोन मीटर आणि दोन दशांश चिन्ह चार मीटर.
आता आपण दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊ. लांबी एल बरोबर दोन दशांश चिन्ह पाच मीटर, रुंदी बी बरोबर दोन मीटर आणि उंची एच बरोबर दोन दशांश चिन्ह चार मीटर. आता आपण इष्टिका चितीच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहून घेऊ. इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंसात एल गुणुले बी अधिक बी गुणुले एच अधिक एल गुणुले एच कंस पूर्ण. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. आपण या सूत्रामध्ये किमती लिहिलेल्या आहेत दोन कंसात दोन दशांश चिन्ह पाच गुणुले दोन अधिक दोन गुणुले दोन दशांश चिन्ह चार अधिक अधिक दोन दशांश चिन्ह पाच गुणुले दोन दशांश चिन्ह चार. आता आपण अगोदर गुणाकार करून घेऊ. दोन आहे असं लिहायचं, कंसात पाच दशांश चिन्ह शून्य अधिक चार दशांश चिन्ह आठ अधिक सहा दशांश चिन्ह शून्य. आता कंसातील संख्येची आपण बेरीज करू. दोन आहे असं लिहायचं, कंसात पंधरा दशांश चिन्ह आठ. आता दोनने पंधरा दशांश चिन्ह आठला गुणाकार करू त्यांचा. दोन गुणिले पंधरा दशांश चिन्ह आठ केलं तर त्यांचा गुणाकार येईल एकतीस दशांश चिन्ह सहा आणि एकक लिहायचं चौरस मीटर. यानंतर चौथं उदाहरण आहे आठ मीटर, पाच मीटर आणि तीन दशांश चिन्ह पाच मीटर. आता आपण दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊ. लांबी एल बरोबर आठ मीटर, रुंदी बी बरोबर पाच मीटर आणि उंची एच बरोबर तीन दशांश चिन्ह पाच मीटर. आता आपण इष्टिका चितीच्या पृष्ठफळाचे सूत्र लिहून घेऊ. इष्टिका चितीचे पृष्ठफळ बरोबर दोन कंसात एल गुणुले बी अधिक बी गुणुले एच अधिक एल गुणुले एच. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. दोन आहे असं लिहिलं, कंसात आठ गुणुले पाच अधिक पाच गुणुले तीन दशांश चिन्ह पाच अधिक आठ गुणुले तीन दशांश चिन्ह पाच. कंसातील संख्यांचा गुणाकार जर केला तर दोन कंसात चाळीस अधिक सतरा दशांश चिन्ह पाच अधिक अठ्ठावीस दशांश चिन्ह शून्य कंस पूर्ण येईल. आता आपण कंसातील संख्येची बेरीज करू. दोन कंसात पंच्याऐंशी दशांश चिन्ह पाच. आता दोनने पंच्याऐंशी दशांश चिन्ह पाचचा पाचला गुणू. दोनने पंच्याऐंशी दशांश चिन्ह पाचला जर गुणलं तर उत्तर येईल एकशे एकाहत्तर दशांश चिन्ह शून्य आणि एकक लिहायचं चौरस मीटर. या सराव संचामधील पहिले दोन प्रश्न आपण आता सोडवले आहेत. यानंतरचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.